नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा.
उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळ यांचा चिरंजीव.
आपलं नाव?
आर्यन आबा सुळ.
आपण प्रॅक्टिस कुठल्या तालमीत करता?
सातारा तालीम संघ.
आपलं प्रॅक्टिस कोण घेतं?
राजेंद्र सुळ, आबा सुळ हे दोघंच घेतात.
आणि कुस्तीची आवड तुम्हाला कशी लागली?
अं, पप्पा कुस्ती खेळत होते अगोदर, मग मी खेळायला लागलो.
आणि कितवी बसणं तुम्ही करताय?
छोट्या गटापासून.
होय. आता कितवीत आहे?
दुसरी.
म्हणजे तुम्हाला इथं प्रॅक्टिस करायला होतात का तुम्ही स्वतःहून मनापासनं करता?
स्वतःहून करतो.
मनापासनं. आणि मोठं झाल्यानंतर कोण व्हायचे तुम्हाला?
महाराष्ट्र केसरी.
वा. आणि या भारत देशासाठी काय आणायचे तुम्हाला?
मीडिया.
तुला कुठलं कुठलं डाव येते ते?
दिसता येतो, काला येतो, ब्रेक थ्रो येतो, पोकळ पोकळ दिसता येतो, एकेरी उलपट येतो, एकेरी कस येतो, मूळ येते, मानव हात चढवा येतो,
कुणी शिकवले तो हे सगळे डाव?
एक येतो.
हे डाव कुणी शिकवले?
आबा सुळ, राजेंद्र सुळ यांना शिकवलं.
धन्यवाद.
तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. जय श्रीराम.